eknathshinde हा खोटारडा माणूस, संजय राऊत कडाडले. महायुतीच्या नेत्यांमध्ये तंगड्यात तंगडं घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. eknathshinde यांनी मला शहाणपण शिकवू नये. एकेकाळी ते माझे अत्यंत घनिष्ठ मित्र, सहकारी होते, पण काय करावं काय नाही हा शहाणपणा त्यांनी मला शिकवू नये. जे सरकार भ्रष्टाचारातून गद्दारीतून निर्माण झालंय त्या सरकारचे ते प्रमुख होते. संपूर्ण न्यायव्यवस्था, निवडणूक यंत्रणा विकत घेऊन सरकार टिकवलेलं आहे. तुम्ही प्रामाणिकपणे नव्हे तर पैशाच्या बळावर खोटी कामं करून निवडणूक जिंकलेली आहे, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर कडाडून हल्ला चढवलाय. बाळासाहेब ठाकरे गेल्यानंतर पक्षात घरगड्यासारखी वागणूक दिली गेली असा आरोप करत उठाव केल्याचं विधान eknathshinde यांनी केलंय आणि त्यावर राऊत यांनी सडेतोड उत्तर दिलंय. एकनाथ शिंदेंनी उठाव वगैरे काही केलेला नाही, ते ईडीला सीबीआयला घाबरून पळाले. ते जर घरगडी असते तर त्यांना आमदार केलं असतं का? तर त्याने एवढी वर्ष मंत्रिमंडळात महत्त्वाची खाती दिली असती का? घरगडी असते तर नगरविकास खात्यासारखं महत्त्वाचं खातं मुख्यमंत्र्यांनी दिलं असतं का? असा सडेतोड सवाल राऊत यांनी उपस्थित केला आहे. मुख्यमंत्री हे कधीच नगरविकास खातं सोडत नाहीत. फडणवीसांकडे पहा, त्यांनी सोडलं का? पण जे नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांकडे असायला पाहिजे ते उद्धव ठाकरे यांनी त्यांना आपल्या जवळच्या सहकार्याला म्हणजेच eknathshinde यांना दिलं. eknathshinde हा खोटारडा माणूस आहे असा घणाघाती हल्ला राऊत यांनी केलेला आहे.
पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो तुमचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही, तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होती की मी शिंदे पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरं असं आहे, यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे, किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाची डबडी वाजवत होते सगळे, कोणतरी ते दादा भुसे, गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय बूच बसला होता का? तेव्हा त्यांची अस्मिता वगैरे काय पवार साहेबांचं प्रेम जागा नाही झालं. भटकती आत्मा पवार साहेबांना म्हणतात, अमित शहा म्हणतात महाराष्ट्रातून शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, सहकार चळवळ बुडवली, अजून काय केलं, किती घाणेरड्या शब्दात टीका केली. तेव्हा हे सगळे बिळात का लपले होते शेपट्या घालून? गांडूगिरी का तेव्हा करत होते हे? मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली, आम्हाला मान्य नाही. एका गद्दाराला ज्याने शरद पवारांचाही पक्ष फोडला, एकनाथ शिंदेंनी जर शिवसेना फोडली नसती तर ajitpawar फुटले नसते आणि सरकार पडलं नसतं, लक्षात घ्या.
त्याच्यामुळे मी जी भूमिका मांडली ही शरद पवार साहेबांची सुद्धा भूमिका असायला पाहिजे. एकनाथ शिंदे हा अजित माणूस अमित शहा बरोबर हात मिळवणी करून त्याने हे पक्ष फोडले, अमित शहाने पक्ष फोडले ते. ajitpawar असतील, एकनाथ शिंदे असतील, आणि तुम्ही त्यांची भलावण करताय. मी बोललो, माझ्यात हिंमत आहे. तुम्ही अमित शहाविषयी का बोलताय का? त्यांनी पवारांवर टीका केली. नरेंद्र मोदी भटकती आत्मा म्हणतो पवार साहेबांना, तेव्हा तुमचा आत्मा जागा झाला नाही. हे ढोंगी भंपक लोक आहेत, घाणेरडे डर्टी पॉलिटिक्स करतायत महाराष्ट्रामध्ये. हा दुतोंडी, हे दुतोंडी गांडूळ आहेत.
नाही, एकनाथ शिंदे म्हणतात तुमची पोटदुखी, तुम्हाला पोटदुखी झाली.
मात्र एकनाथ शिंदे म्हणतात,
मला अजिबात पोटदुखी नाही. त्यांना नोबेल पुरस्कार द्यावा, भारतरत्न द्यावा मोदींनी. एकनाथ शिंदेना भारतरत्न द्यावा, परमवीर चक्र द्यावं. माझा आक्षेप एवढाच आहे की महादजी शिंदे हा एक शूर योद्धा, ज्याने दिल्लीचे पाय कधी चाटले नाहीत, दिल्ली पुढे झुकला नाही, त्याच्या नावाचा पुरस्कार तुम्ही कोणीतरी एक खाजगी संस्था देते आणि त्याचा एवढा गौवा, हा मुळात स्वाभिमान आणि शौर्याचा अपमान एकनाथ शिंदेना पुरस्कार देणं. शरद पवारांनी तिथे जाणं हे सुद्धा महाराष्ट्राला रुचलेलं नाही, त्यांच्या पक्षातल्या लोकांना सुद्धा रुचलेलं नाही. शरद पवार मोठे नेते आहेत, त्यांना लोक घेऊन जातात, त्यांच्या हातून पुरस्कार दिला की त्या पुरस्काराला मान मिळतो, नाही तर ते काय, कोणता पुरस्कार तुम्ही कोणाला देताय मला सांगा ना. त्यांना द्यावा ना, मोदी शहाने त्यांना भारतरत्न द्यावा एकनाथ शिंदे. आम्ही काय म्हणणार, महाराष्ट्र भूषण द्यावा devendrafadnavisaंनी, माझं काही म्हणणं नाही. प्रश्न महादजी शिंदे हा शूर मराठी सरदार योद्धा, ज्याने दिल्लीचं तख्त सुद्धा बरं का आपल्या तलवारीच्या जोरावरती, स्वाभिमानाच्या जोरावरती आपल्या हातात ठेवलं होतं, त्याचा तुम्ही कोणाला देताय पुरस्कार? दिल्ली पुढे झुकलेल्यांना, वाकलेल्यांना, महाराष्ट्राशी गद्दारी करणाऱ्यांना? हा आमचा मुद्दा आहे, बाकी काय आहे?
मात्र एकनाथ शिंदेचं म्हणणं आहे,
तर एकनाथ शिंदे असं म्हणतात की तुम्ही तुमची लाईन मोठी करा, माझी लाईन कशाला पुसायला जात आहे?
हा
मी जिथं उभा राहतो तिकडनं जनसेवा सुरू होते.
सोडावं एक सिनेमातले डायलॉग, मी एक लेखक आहे, हे सिनेमातले डायलॉग मला तुम्ही सांगू नका. जहाँ से हम खडे होते वहां से हमारी लाईन सुरू होती है, हे दिवार मधले डायलॉग आम्हाला नका सांगू तुम्ही, कळलं ना? हा, आम्हाला काय सांगताय? लिहून दिलेले डायलॉग वाचतात,
एक दुसरा महत्वाचा मुद्दा, ज्या प्रकारे गेल्या अनेक दिवसांपासून शासकीय बैठकांना एकनाथ शिंदे हजर नव्हते, मात्र त्यांनी आता स्वतःची एक वेगळी कोऑर्डिनेशन रूम सुरू केलेली आहे.
त्याच्यावर बोला म्हणावं.
त्या ठिकाणी वॉर रूम मुख्यमंत्र्यांची, त्याच्या बाजूलाच एकनाथ शिंदेची आता कोऑर्डिनेशन रूम असणार आहे. काय वाटतं?
यांच्यामध्ये तंगड्यात तंगडं घालण्याचा कार्यक्रम सुरू आहे. एकनाथ शिंदेने मला शहाणपणा शिकवू नये. एकेकाळी ते माझे अत्यंत घनिष्ठ मित्र आणि सहकारी होते, मी परत परत रिपीट करतो, तेव्हा मला त्यांनी शहाणपणा शिकवू नये. काय केलं पाहिजे आणि काय, त्यांची लाईन त्यांनी मारावी, कोणाकडे त्यांनी कोणाला लाईन मारायची ती मारावी, त्यांनी तेच केलं. जे सरकार भ्रष्टाचारातून गद्दारीतून निर्माण झालंय त्या सरकारचे ते प्रमुख होते. तुम्ही संपूर्ण न्यायव्यवस्था, निवडणूक यंत्रणा विकत घेऊन तुम्ही तुमचं सरकार टिकवलं.
आम्हाला काय तुम्ही सांगताय? तुम्ही निवडणुका प्रामाणिकपणानं जिंकलेला नाही, तुम्ही पैशाच्या बळावर आणि ही सगळी खोटी कामं करून जिंकलेला आहात. चला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.